मध्ये आज डॉक्टर कोल्हे असतील, सुप्रिया सुळे असतील, त्याच्यानंतर पुणे शहरामध्ये धंगेकर असतील आणि पिंपरी चिंचवडमध्ये त्यांचं काय नाव, हां, संजय वाघेरे, संजय वाघेरे असो, या सगळ्यांना मोठ्या मताने विजय करा. महाराष्ट्रामध्ये परिवर्तन दिसते, लोकांची तयारी आहे, लोक आणि आपण सगळे एकत्रित राहिलो आणि मोठ्या प्रमाणावर या जागा मोदींच्या विरुद्ध निर्वाचित केल्या, त्यांचा पराभव केला, तर मी खात्री देतो कुणीही या देशाच्या घटनेला हात लावू शकत नाही, तुमच्या माझ्या अधिकाराला धक्का देऊ शकत नाही. ती करण्याची मानसिक तयारी आपण सगळे मिळून करूया. त्याला तुमच्या सगळ्यांची साथ मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे भाषण या ठिकाणी संपवतो.
यानंतर आभार प्रदर्शन व्यक्त करतील संदीपजी गोते, तालुकाध्यक्ष हवेली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब.
सर्वांना विनंती करतो की आपल्या मोबाईल मधला.